मित्रांनो, असेच या ब्रह्मांड मालकाचे म्हणजेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला प्राप्त व्हावे यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचं बाळ आहो. मित्रांनो, हे भगवंत आपल्याला नेहमी सांगत असतात की माझ्या प्रेमळ भक्ता अजिबात भेहू नको, कारण आम्ही ज्या भक्ताच्या सोबत असतो तो भक्त कधी रडतच नसतो. आयुष्यात जितक्याही अडचणी या सध्याच्या काळामध्ये, या सध्याच्या वेळेमध्ये नक्की तुझ्या येत आहेत ना, त्या अडचणींना मात्र एकदा तू सामोरे जायला शिक व त्या सर्व अडचणींचा नक्की तू स्वतः सामना कर. प्रेमळ भक्तांनो, आज मी तुम्हाला पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश कोणत्याही परिस्थितीत याकडे दुर्लक्ष करू नका, कारण हा संदेश फक्त आणि फक्त भाग्यशाली भक्तांनाच प्राप्त होणार आहे आणि जे नक्कीच पूर्णपणे चांगल्या मनाने माझी भक्ती करतात त्यांनी मात्र हा संदेश नक्की पाहणे अनिवार्य आहे. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणाचेही चांगले करण्याचा नेहमी प्रयत्न करा तुम्ही, कारण एक म्हण आहे ना, जे लोक नेहमी फुले वाटतात त्यांचा हातांना नेहमी सुगंध पूर्णपणे असतो वा नसतो हे तुम्हाला माहिती आहे का नाही, नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. म्हणून लक्षात ठेव भक्ता, या संपूर्ण युगामध्ये, या संपूर्ण जगामध्ये जगत असताना सर्वप्रथम लक्षात ठेव, कोणाची तरी मदत करत असताना सर्वप्रथम मनामध्ये विचार आणू नको की आपण याला मदत करतोय म्हणजे आपलं काहीतरी योग्य व चांगलं होणार आहे, असे अजिबात मनामध्ये विचार करू नको. मित्रांनो, भगवंत आपल्याला सर्वांना सांगत आहेत की आज मी पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश कोणत्याही परिस्थितीमध्ये याकडे दुर्लक्ष करू नको, कारण हा संदेश फक्त आणि फक्त आज तेच भक्त ऐकू शकतील ज्यांच्या भाग्यी नक्कीच नक्कीच आनंद गोड धन पूर्णपणे लिहून ठेवलेलं आहे, त्यांनाच आज हा संदेश प्राप्त होईल. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसले तरीही चालेल बरं का, पण लक्षात घ्या, नेहमी सन्मान नक्की प्रत्येकाला द्यायला आपल्याला आलं पाहिजे, कारण आपण या निसर्गाला या संपूर्ण आयुष्यामध्ये जे करतो जे प्रत्येकाला देतो ते आपल्याकडे नक्की फिरून येत असतं, हे नक्कीही खरं आहे. कोणतेही कार्य कधी अडथळा वाचून पार पडत नसते भक्ता. शेवटपर्यंत जेही माझे भक्त प्रयत्न करतात ना, त्यांना मात्र आम्ही नक्की यश प्राप्त करून देत असतो व त्यांना नक्की त्या भक्तांना नेहमी आम्ही साथ देऊन यशस्वी करत असतो. म्हणून प्रेमळ भक्ता, एक गोष्टीची नेहमी जाणीव ठेव, तुझ्या आयुष्यामध्ये कितीही दुःख आले, कितीही अडचणी आल्या तरीही कधी भिवू नको, कधी पूर्णपणे नतमस्तक होऊन रडू नको. कारण आम्ही ज्याच्या पाठीशी असतो तो कधी रडतच नसतो. म्हणून विश्वास ठेवा, हे गुरु माऊली आपण सर्व भक्तांच्या सोबत आहे. शांत व प्रसन्न मन हे शेवटचे असे हत्यार आहेत की जे तुमच्या जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरे जाण्यास नक्की सज्ज करत असते. म्हणून भक्तांनो, नेहमी लक्षात ठेवा, ते हत्यार मी प्रत्येकाला दिलं आहे, मात्र याचा उपयोग करणारा तोच जो मनाने समाधानी असतो व प्रत्येक गोष्ट नेहमी आनंदाने नक्की प्राप्त करत असतो. देह सर्वांचा सारखाच, मात्र फरक फक्त आणि फक्त प्रत्येकाच्या विचारांचा. या छोट्याशा आयुष्यामध्ये एवढे नाव कमवा भक्तांनो की लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून नाही तर एकमेव उपाय म्हणून येतील. हा सर्वात मोठा नक्की माणूस तुम्ही बनाल. फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा मित्रांनो. जो ठेवतो मामांवरती अटूट विश्वास त्याच्या जीवनामध्ये येत नसतात कधी त्रास. उगवत्या सूर्याचे किंवा पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर अनेकजण लावतात, मात्र लक्षात ठेवा, भगवंत नेहमी आपण सर्वांना सांगत असतात की उगवत्या सूर्याचे, पळणाऱ्या घोड्याचे किती जरी चित्र भिंतीवर कोरले ना, मात्र प्रगती करण्यासाठी सर्वप्रथम सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने काम करावं लागतं. त्यालाच आम्ही ध्येय प्राप्त करून देत असतो. हे सर्वात मोठे खरं नक्कीच आहे. फक्त आणि फक्त जीवनामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर सर्वप्रथम स्वतःवरती इतका विश्वास ठेवा ज्याची कल्पना करणंही अशक्य असते. मित्रांनो, विश्वास ठेवा, हे गुरुमाऊली ज्याच्या सोबत असतात ना त्याचे जीवन मात्र कधी दुःखी नसतं. कारण हे गुरुमाऊली तुम्हा आम्हा सर्व भक्तांना नेहमी साथ देत असतात. जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असते भक्तांनो, मात्र तुम्ही प्रत्येक वेळेमध्ये तुमचे नाव कमवण्यात व्यस्त राहा व नेहमी भगवंतांचे नामस्मरण करण्यामध्ये नक्की व्यस्त राहा. मित्रांनो, देव सांगत असतात, हे जीवन म्हणजे एक संगीत आहे.
या जीवनामध्ये नेहमी संगीत नक्कीच म्हणावे म्हणजे गुणगुणावे, मात्र नक्की आनंदाचे. दुःखाचे संगीत जो गुणगुणतो त्याच्या दारी उभं असलेलं सुख मात्र पाठीमागे नक्की फिरून त्याच्या त्याच्या बाजूने जात असतं. म्हणून लक्षात घ्या भक्तांनो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये सुख प्राप्त करायचं असेल ना, तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, सर्वप्रथम सकारात्मक राहा. नेहमी भगवंतांवरती निस्वार्थ प्रेम करा आणि नेहमी सर्वप्रथम भगवंतांवरती सर्व काही सोपवा. तुम्ही फक्त प्रयत्न आणि आत्मविश्वास ठेवा स्वतःवर. आयुष्यात आपण घेतलेला कोणताही निर्णय असो, हा कधी चुकीचा नसतो बरं, हे मात्र नक्की खरं आहे. कारण हे गुरुमाऊली सांगतात, तू घेतो तो निर्णय आम्हीच तुझ्या डोक्यात टाकलेला असतो भक्ता. फक्त नक्कीच घेतलेला निर्णय कधी चुकीचा नसतो, मात्र तो बरोबर आहे हे सिद्ध करण्यासाठी मात्र तुझ्या अंगातील सर्व बळ त्या नक्की त्याच्या पाठीशी लावावे लागतील व तुझी जिद्दही त्यासाठी असायला हवी. मग मात्र आम्ही निश्चितच सांगू शकतो भक्ता की तू घेतलेला प्रत्येक निर्णय नक्कीच खरा आहे. मित्रांनो, जो ठेवतो या बाळू मामांवरती विश्वास त्याचे आयुष्य उजळते छान छान, म्हणून विश्वास ठेवा. नेहमी फुलांच्या पाकळ्या तोडणाऱ्याला मात्र फुलांचे सौंदर्य कधीच नेहमी आस्वादता येत नसते. त्याच प्रकारे असतं या जीवनामध्ये नेहमी आनंदाच्या क्षणामध्ये देखील दुःखाचे विषय काढून जो नक्की पूर्णपणे जीवनाला उद्ध्वस्त नेहमी नकारात्मकतेने करतो ना, तो मात्र या जीवनातल्या सुगंधाला कधी अनुभव करू शकत नाही. तू जेवढा आनंद दुसऱ्याला वाटशील ना, तेवढाच की न तेवढाच नाही तर त्याहून जास्त आनंद आम्ही तुला प्राप्त करून देऊ. एकदा अनुभव घेऊन जरूर बघ. एकदा नाही तर सर्वप्रथम मामांचे भक्त असाल तर मित्रांनो, सर्वप्रथम आनंदी राहा. नेहमी भगवंतांवरती, या गुरुमाऊलींवरती निस्वार्थ विश्वास ठेवा व नेहमी निस्वार्थ मनाने भक्ती करा. बाकी सर्व काही मामा नक्की तुमच्या पाठीशी असतील. स्वतःचे मायनस पॉईंट माहिती कधी नसते, हा तुमचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट ठरू शकतो बरं. स्वतः कोणत्या गोष्टीमध्ये कमजोर आहो त्या गोष्टीचा जास्त विचार करू नका, कारण या जगामध्ये तीन गोष्टी कधीही लपवल्या जात नसतात. एक असतं सूर्य, दुसरं असतं चंद्र आणि तिसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सत्य. या तीन गोष्टी कधीही नक्की पूर्णपणे लपवल्या जात नसतात, तर ती वेळ आल्यानंतर नक्की दिसून येत असतात. म्हणून मित्रांनो, विश्वास ठेवा या गुरुमाऊलींवर, ज्यांनी आपण सर्वांना हे देह दिले, हे आयुष्यातील आनंद पाहण्यासाठी आपण प्रत्येक भक्तांना वेळ दिला. याला असंच पूर्णपणे विचार करत न घालवता नेहमी सकारात्मक राहा, भगवंतांचे नामस्मरण करा आणि जीवनाला आनंदी करा. नेहमी मनुष्याची आर्थिक स्थिती किती जरी चांगली असली ना, तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी मात्र त्याची मनस्थिती चांगली असावी लागते. भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, मनस्थिती चांगली करण्यासाठी तर हे गुरुमाऊली आपण प्रत्येक भक्ताची परिस्थिती वाईट करत असतात. म्हणून विश्वास ठेवा, जे काही होतं ते सर्व काही चांगल्यासाठीच होतं. कधी नकारात्मक राहू नका. बस आम्ही देखील तुमच्याकडून एवढी अपेक्षा करतो. प्रेमळ भक्तांनो, नातं जपणं मात्र सोपं नसतं. समोरच्याचा इगो जपावा लागतो. आपल्या दुःखाला नेहमी नक्की पूर्णपणे लपवावं लागतं आणि प्रत्येक वेळी आपल्या चेहऱ्यावरती आनंद मात्र नक्की दाखवावा लागतो. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळं मोठं सुख आहे. नेहमी समाधानी राहा आणि या संपूर्ण आयुष्याला प्रचंड जास्त शक्तिशाली करा. आयुष्यात कितीही कठीण परिस्थिती जरी आली तरी कधी टेन्शन घेऊ नका, कारण फक्त तुमच्या जीवनात आणि तुमच्या डोक्यामध्ये एक गोष्टीचे भान आणि लक्षात असू द्या, आपण जिवंत आहो म्हणजे खूप काही आपल्यासाठी शिल्लक आहे. या गुरुमाऊलींनी आपल्यासाठी काही ना काही चांगलं लिहून ठेवलेलं असतीलच ना. मग काळजी कोणत्या गोष्टीसाठी करावे, कोणत्या गोष्टीसाठी आपण रडावे? जे काही होतं ते मात्र चांगल्यासाठी होईल, कारण आपले कर्म चांगले असतील तर नक्की देव आपल्यासोबत असतील. इतका विश्वास जर तुम्हाला असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुझं लेकरं आहोत, असं कमेंटमध्ये टाईप करा. मित्रांनो, कधी नक्की पूर्णपणे जीवनामध्ये भगवंतांची आठवण आली तर सर्वप्रथम नक्की देवांपुढे जावा व सर्वप्रथम निस्वार्थ मनाने देवांना तुमच्या मनातील प्रत्येक भावना व्यक्त करा. मात्र नेहमी भगवंतांपुढे गेले आणि नेहमी निस्वार्थ दाखवला आणि सकारात्मक दाखवला म्हणजे माणसाला वाटते की आपण भगवंतांना प्राप्त केले, आता नेहमी देव आपल्यासोबत असतील आणि आपल्या आयुष्याला आनंदमय करून टाकतील, असं मात्र प्रत्येकाला वाटते. मात्र हे वाटते तेवढं खोटं असतं. भगवंत म्हणत असतात, माझ्या प्रेमळ भक्तांनो, या संपूर्ण ब्रह्मांडात नेहमी सर्व माझ्या मनाने चालते. साधे झाडाचे पान देखील माझ्या इच्छेनुसार नक्की हलत असते. मग तुमच्या मनातील प्रत्येक गोष्टी आम्हाला क्षणात ठाऊक नक्की नसतात, तर आम्हीच तुमच्या मनातील सर्व गोष्टी तुमचे जीवन लिहून ठेवलं आहे. म्हणून चंचलपणा कोणासमोरही करा, मात्र जो भगवंतांपुढे चंचलपणा करतो तो मात्र आपलं आयुष्य हारून बसतं. मित्रांनो, घड्याळाला नक्की वळणं, पूर्णपणे वळणं लागतं आणि अपघातालाही असंच लागत असतं. म्हणून लक्षात ठेवा, या संपूर्ण आयुष्यामध्ये दुःख आल्यावर न रडता प्रत्येक दुःखाचा एकदा तरी सामना स्वतः करून पहा आणि मग नक्की तुम्हाला अनुभव येईल की हे देव आपल्या नेहमी सोबतच असतात. फक्त आपल्याला करावे लागतात थोडेफार कष्ट, बाकी त्या कष्टाला मिळणारे फळ मात्र नेहमी भरपूर चांगले आणि आनंददायी असतात बरं. हे नक्की खरं आहे, नेहमी लक्षात घ्या. नेहमी पूर्णपणे जीवनामध्ये आज जरी तुमच्याकडे भरपूर धन असेल, भरपूर काही या गुरुमाऊलींनी तुम्हाला दिले असेल, तर याचा गर्व कधी करू नका. दिखाव्यासाठी नक्की केलेले पैसे नक्की खर्च आणि घेतलेली वस्तू तुम्हाला येणाऱ्या भविष्यात भरपूर रडू शकते बरं. म्हणून दिखावा करायचाच असेल तर चांगुलपणाचा न करता नक्की दिखावा आतून करा, नक्की जीवनामध्ये यशस्वी व्हाल. नक्की लक्षात घ्या, कधी कुणाची चूक काढण्यापेक्षा आपण जी चूक करतोय ती सर्वप्रथम चूक लक्षात घ्या आणि जीवनामध्ये सर्वप्रथम स्वतःला नक्की सुधरवा. नक्की हे गुरुमाऊली आपण सर्वांच्या सोबत असतील. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, दुसऱ्याला देण्यासाठी तुमच्याजवळ काही नसलं तरी मला चालेल, काहीही हरकत नाही, मात्र नेहमी सन्मान सर्वांना द्या व सर्वांना नक्की दोन गोड गोष्टी बोला. लक्षात ठेवा, या संपूर्ण आयुष्यामध्ये गोड माणसांच्या आठवणींनी आयुष्य कसं गोड बनतं. दिवसाची सुरुवात अशी गोड झाल्यावर नकळत मात्र तुमच्या प्रत्येकाच्या ओठांवर हसू येत असतं. अशा पद्धतीने असतं हे आयुष्य. नेहमी विश्वास ठेवा. पूर्णपणे त्याग करायचे असतील तर तुम्हाला तुमच्या नकारात्मक विचाराचा त्याग करा. तुम्हाला सर्वप्रथम वाईट लोकांचा त्याग करायचा आहे, वाईट गोष्टींचा त्याग करायचा आहे आणि आपल्याबद्दल कोण काय म्हणतं याचं मात्र कधीही विचार करायचा नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, ज्ञान ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल ना भक्ता, तर ते ज्ञान नेहमी विष आहे. परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ते ज्ञान मात्र अमृतासारखं नाहीतर त्याहून भारी असेल. म्हणून लक्षात घे, ज्ञानानंतर नेहमी तुला सर्वप्रथम नम्रता जन्म तुझी घ्यायला पाहिजे, मगच तुझ्या आयुष्यामध्ये तुझं आयुष्य गोड राहील. मित्रांनो, संपूर्ण संदेश तुम्ही हे ऐकला असेल तर धन्यवाद. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जो भगवंतांना पूर्ण निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करतो व भगवंतांना वेळ देतो, नेहमी भगवंती त्याला नेहमी वेळ देत असतात. नेहमी चांगल्या मनाने भगवंतांची भक्ती करा, नक्की येणाऱ्या आयुष्यामध्ये भरपूर अपेक्षापेक्षा जास्त हे गुरुमाऊली आपल्याला देतील. पूर्ण संदेश ऐकला असाल तर अजून एकदा तुमचे आभार, धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.